काटोल शहरातील पेठ बुधवार भागातून जाम नदीच्या प्रवाहामध्ये 3 वर्षाचा मुलगा हा वाहून गेला. या अनुषंगाने आमच्या प्रतिनिधीने दुर्दैवी घटनेच्या बाबत बघूया त्यांची प्रतिक्रिया. काटोल येथे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. 3 वर्षाचा मुलगा हा जामनदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेला. या संबंधाने त्यांचे नातेवाईक आपल्यासोबत आहे. काय सांगा, कशी काय घटना घडली?
इथं खेळून राहिला होता तो. खेळता खेळता तो कसा गेला आणि का गेला तर माहित नाही मला. तर तिथं दोघं तिघं पोरं बसून होते, त्याला दिसल्यामुळे ते त्यांना इकडे पाठवलं. तर ते मुलं तिकडे पाहिले, मग डबल ते कुठे गेला म्हणून पाहायला लागलो, तर इकडे तिकडे शोध घेऊ लागलो आम्ही.
तुमचा कोण आहे तो?
नातू आहे, पोरीचा मुलगा.
पोरीची आई कोणती आहे? पोराची आई?
हे आहे.
बोला.
नमस्कार, मी सरला सिकंदर सोनवणे. माझं छोटं बाळ इथं रस्त्याने खेळत खेळत तिकडे नदीकडे चालला गेला होता. त्याच्यामुळे तो त्याच्या मामाने इकडे त्याला हाकललं. हाकलताना परत तो गेला तर त्याला तिथं कोणीच कोणाला दिसला नाही. तो तिथूनच आढळता निघून गेला तो.
किती किती वर्षाचा आहे तो?
3 वर्षाचा मुलगा आहे.
नाव काय त्याचं?
सार्थक सिकंदर सोनवणे.
शाळा शिकत होता का? शाळेत?
नाही, शाळा नाही शिकत होता तो.
नमस्कार. पेठ बुधवार येथील आमच्या गुवारीपुऱ्यामध्ये आज अशी एक दुःखद घटना, आमच्या इथे मुलगी सार्थक म्हणून आपल्या इथं आले ना बाबाजीकडे आणि आज अशी एक घटना घडली की पाण्यामध्ये वाहून गेली. मी तुरुत मला माहिती झाल्यानंतर मी तहसीलदार साहेबांना बोललो. तहसीलदार साहेबांनी सांगितले की मी पोलिसांना सांगून आपल्या गावामध्ये अनाऊन्सिंग करतो आणि त्यांनी प्रशासनानं केला. पण बऱ्याचशा आपल्या गावातल्या लोकांनी थोडा शोध घेणं चालू आहे. रात्री त्यांनी घेतला, रात्र असल्या कारणानं काही शोध घेऊ शकलो नाही. आता आम्ही आमचे पोरं घेऊन आता खालतं त्या सावळी आपला समोरचं जे गाव आहे त्या गावापर्यंत आम्ही शोध घेतो आणि जर आला तर पाहतो, नाही तर मग प्रशासनाची काय मदत घेता येईल तर ते पाहतो. आणि अशा तुमच्या माध्यमातून आपला परिसरामध्ये अशा घटना होऊ नये असं मी हे हा तहसीलदार साहेब येऊन गेले, त्यांचीवाली टीम येऊन गेली आणि त्यांचे पण पटवारी म्हणून आहे ते लोक त्या सावरगाव पुलावर आता उभे आहे.
बोला ना.
मला फोन आले होता की त्यांनी या बोलले की समोर आपण आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून तुमची टीम घेऊन आपण शोध घेऊ. पोलिसांनी आपल्या गावामध्ये अनाऊन्सिंग केलं त्या ह्याच्यामध्ये का गावामध्ये नदीच्या पात्रामध्ये जर वाहून गेला असेल, कोणाला दिसेल तर शोध घेण्यात यावा असं विनंती केली त्यांनी. धन्यवाद.
गावकरी आहेत या बुधवार येथील, का सांगा ना आपण?
आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो अत्यंत हा काटोलचा मागास एरिया म्हणून गोवारीपुरा या ठिकाणी पाहुणपणा आलेली मुलगी आईकडे आलेली मुलगी, तिचा लहान बाळ या ठिकाणी काल त्याच्यासोबत दुर्दैवी घटना घडली. जवळच नदी पात्र आहे जाम नदीचं. त्या जाम नदीच्या पात्रामध्ये दोन तीन मुलं खेळता खेळता हा छोटासा 4 वर्षाचा मुलगा त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेला आहे. काल आमच्या येथील नगरसेवक किशोरभाऊ गाढवे यांनी संपूर्ण प्रशासनाला या गोष्टीबद्दल माहिती दिली. या ठिकाणी स्वतः तहसीलदार, पटवारी साहेब वगैरे येऊन पंचनामा केलेला आहे. रात्रभर शोध घेण्यात आला. पत्रकार सुद्धा आमचे संदीप भाऊ माहुलकर या ठिकाणी कालपासून तळ ठोकून आहेत. तसेच आज सकाळीपासून पुन्हा त्या मुलाचा शोध घेण्यात येत आहे, परंतु अद्यापपर्यंत मुलगा गवसलेला नाही. आता आम्ही सर्वजण मिळून पुन्हा शोध घेत आहोत. तसेच प्रशासन सुद्धा या ठिकाणी मदत करत आहे. हा दुर्दैवी मुलाला बद्दल घटना घडलेली आहे, याबद्दल सर्व गावकरी वासी शोकसागरात बुडालेले आहे आणि आम्ही त्यांच्या कुटुंबाबद्दल संवेदना व्यक्त करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. लवकरच त्या मुलाचा शोध घेण्यात येईल.
हे.